अहिल्यानगरच्या शिवारात नवऱ्याने बायकोला संपवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या आठ वर्षांच्या मुलीने हा प्रयत्न हाणून पाडला. ही घटना आहे अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील भिंगाण शिवारातली. आपली बायको आणि आठ वर्षांच्या मुलीला घेऊन शेख नावाचा इसम सासूरवाडीहून आपल्या घरी घोडेगावला जात होता. पण शेखच्या डोक्यात वेगळाच प्लॅन होता, बायकोला संपवण्याचा. घोडेगावकडे जात असताना शेखने भिंगाण शिवारात आपली टू व्हीलर थांबवून बायकोला तुरीच्या शेतात नेत निर्दयीपणे मारहाण सुरू केली. दरम्यान त्याने आपल्याच बायकोचा गळा दाबून तिला संपवण्याचा प्रयत्न केला. हा सर्व प्रकार पाहून आठ वर्षांची चिमुकली घाबरली, पण आईला वाचवण्यासाठी ती तडक भिंगाण गावामध्ये पळत आली. गावात येऊन चिमुकलीने मदतीसाठी जोरजोरात हाका मारल्या आणि गावकऱ्यांना घेऊन ती शिवारामध्ये आली. इथं शेख आपल्या बायकोला संपवणार तेवढ्यात गावकऱ्यांचा आरडाओरडा ऐकून शेख पळून गेला. शेखच्या सासऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी त्यांनी जावयाच्या विरोधामध्ये श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्याचवेळी शेखवरती जर कारवाई झाली असती तर आज ही संपूर्ण घटना घडली नसती. दरम्यान यानंतर संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यामध्ये या घटने इतकी चर्चा आहे ती चिमुकलीने दाखवलेल्या डेअरिंगची.